श्वेता ओंकार उदावंत यांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. स्त्रियांचं सौभाग्याचं प्रतीक समजलं जाणारं हळदी कुंकू आणि याच हळदी कुंकूच्या प्रसंगातून कधी वेळ न मिळालेल्या मैत्रिणी, सखी एकमेकांना भेटून आनंद साजरा करतात. याच भावनेतून प्रभाग क्रमांक 15चे सामाजिक कार्यकर्ते ओंकार उदावंत यांच्या पत्नी सौ श्वेता उदावंत यांच्या वतीने टाकळी रोडवरील शहनाई लॉन्स येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम परिसरातील महिलांसाठी आयोजित करण्यात आला. या प्रसंगी ओंकार उदावंत यांच्या मातोश्री सौ नंदा गोरख उदावंत आणि सौ श्वेता ओंकार उदावंत यांच्या वतीने आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावून एक छोट्याशा अल्प उपहाराची मेजवानी देण्यात आली. त्याचवेळी या कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी अनेक प्रकारचे कार्यक्रमसुद्धा घेण्यात आले, जसे संगीत खुर्ची, उखाणे, नाट्य. यातून प्रभाग क्रमांक 15मधील सर्व महिलांचे सुप्त कलागुण सगळ्यांना दाखवण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी यांच्यासह अर्चनाताई थोरात, माजी नगरसेविका सीमाताई पवार, मंडलिक ज्वेलर्सच्या श्रुती मंडलिक, शिवानी मंडलिक, पूजा उदावंत, ओंकार उदावंत आणि प्रभाग क्रमांक 15 येथील महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आलेल्या सर्व महिलांनी ओंकार उदावंत यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सीमा विशाल पवार आणि आपल्याच एरियात आता ओमकार भाऊ हे राहण्यासाठी आलेले आहेत. गेल्या बऱ्याच वर्षापासून आमचं सर्व कुटुंब त्यांना ओळखतं, चांगल्या प्रकारे ओळखतं आणि भाऊंचा स्वभाव हा अतिशय प्रेमळ आणि सगळ्यांना मदत करणारा असा आहे. तर आम्हाला आता नुकतंच कळलं आहे की भाऊ देखील राजकारणात पदार्पण करत आहे. तर त्यांच्यासाठी, त्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. I hope की त्यांना आपल्या प्रभागातून चांगला सपोर्ट मिळेल, प्रतिसाद मिळेल, हीच अपेक्षा.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी. आज आपले ओमकार दादा यांनी शिवाय फ्रेंड सर्कल माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवला आणि भरपूर महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अजूनही जास्तीत जास्त महिला सहभाग घेतील अशी मी आशा करते. सर्व महिलांना लाडकी बहीण योजना प्रत्येकाला एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली माहितीच असेल. त्या संदर्भात आपण इथे सर्वांना माहिती दिली आणि ओमकार भाऊंच्या वाटचालीसाठी पुढील शुभेच्छा देते. कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि यानंतरही असे चांगले उपक्रम त्यांनी करावे अशी मी प्रार्थना करते.
नमस्कार, मी श्रुती अक्षय मंडलिक, संजय मंडलिक यांची सून.
ओंकार उदावंत हे माझे नातेवाईक पण आहेत आणि आता ते राजकारण क्षेत्रात पदार्पण करतायत, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यासाठी त्यांनी जी स्टार्ट म्हणजे सुरुवात केली आहे की बायकांना एकत्र आणणं, सगळ्या समाजाला एकत्र आणणं, मग त्याच्यात भेदभाव न करता सगळ्यांना त्यांनी आपुलकीने इथे बोलवलं, सगळ्यांचा पाहुणचार छान केला, सगळ्यांना एक नाश्त्याच्या रूपात एक सकाळी मिसळ पार्टी दिली आणि आता पण त्यांनी छान नाश्त्याची सोय केलेली आहे. आणि महिला मंडळांनी पण आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त इथे हजेरी लावली. आणि ओंकार उदावंत यांचं जे काय आहे सगळं प्रस्थ इथे खूप छान आहे आणि माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी, त्यांना पाठिंबा द्यावा आणि त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना खूप खूप विशेष thank you.
Omkar भाऊ उदावंत यांनी सुंदर असा सकाळी नागरिकांसाठी मिसळ पार्टीचं आज आयोजन केलेलं होतं शैनाई लॉन्स इथे आणि आता संध्याकाळच्या सत्रात हळदी कुंकवाचा समारंभ छान असा ठेवलेला आहे. छान असं गेट टुगेदर इथे झालं आहे, सकाळी जेंट्ससाठी आणि संध्याकाळी महिलांसाठी. ओंकार भाऊ उदावंत हे चांगले उमदं नेतृत्व आहे. तरुणांचा खूप मोठा त्यांच्याकडे चांगला ग्रुप आहे आणि त्यांचं कार्य खूप छान आहे. येत्या महापालिकेच्या निवडणुकीत तेही इच्छुक आहे, तर त्यांच्यासाठी सर्व नागरिकांचे आशीर्वाद राहतीलच. भावी वाटचालीस त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवानी मंडलिक. ओमकार उदावंतनी जो आज सकाळी मिसळ पार्टीचा कार्यक्रम व आत्ता महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम जो त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे, तो खूप छान पद्धतीने त्यांची ही जी कल्पना होती ही खूप छान होती आणि सगळे लोक एकत्र येतात, लोकांची गेट टुगेदर होतं. एक छान उपक्रम ह्यांनी हे केला. असं माझं म्हणणं आहे की ह्यांनी असेच ऑर्गनाईज केले पाहिजे कार्यक्रम आणि खूप छान. त्यांना पुढच्या वाटचालीस खूप सारे wishes. Thank you so much.
This is Pooja Rushikesh Odawan. So in morning we all were gathered by the program organized by Omkar Udawan, and from morning we all are here enjoying here. So this was about the conversation, meeting of Haldi Kunku and the Misal party. So we enjoyed a lot, and this all was fun to meet each another and gather here, and we all are getting to know each other. Thank you so much.
आज सकाळी द्वारका काटेगल्ली शैना लॉन्स येथे आज मिसळ पार्टीचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद त्या कार्यक्रमाला दिला व आता संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम पण ठेवण्यात आला आहे व त्यांना त्या कार्यक्रमासाठी सुद्धा महिलांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतो का त्यांनी एवढा चांगला प्रतिसाद मला दिला. उपस्थित सर्व मान्यवरांचे, तसं अर्चनाताई थोरात, सीमाताई पवार यांनी उपस्थिती लावल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.